वळसंग टोल नाक्यावर कर्मचाऱ्याला बेदम मारहाण, पुन्हा नेमके प्रकार काय घडले पाहूया.
वळसंग टोल नाक्यावर कर्मचाऱ्याला बेदम मारहाण, पहा नेमकं प्रकार काय. सोलापूर अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गावर वळसंग टोल नाक्यावर मी इथला रहिवासी आहे, आमच्या पाहुण्यांची कार का सोडली नाही, तुला आम्ही कोण आहोत हे माहिती नाही का, आम्हाला टोल मागतो का, असं म्हणत समीर रेहमान कुरेशी वय 32, सद्दाम सादिक कुरेशी वय 34, मुस्ताक सादिक कुरेशी वय 34, जमीर रहमान कुरेशी वय 35, सादिक मदाराजी कुरेशी वय 35 या 5 आरोपींनी वळसंग टोल नाक्यावरील सुपरवायझर अतुल मल्लिकार्जुन गदगे व सुमित केदार हिंगमेरे राहणार दोघेही कुंभारी या दोन्ही कर्मचाऱ्यांना मारहाण केली. आमच्या पाहुण्यांची कार MH 45 AU 7155 ही कार का सोडली नाही असं म्हणून त्या दोघांना या पाचही जणांनी मिळून बेदम मारहाण केली. ही घटना दिनांक 19 जानेवारी रोजी दुपारी 2:45च्या सुमारास वळसंग टोल नाक्यावर घडली. हा प्रकार CCTVमध्ये कैद झालाय. या सदर आरोपींवर पोलीस काय कारवाई करतील याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागून राहिले. अधिक तपास वळसंग पोलीस करतायत. इलेक्ट्रो 2024 आता तुमची प्रतीक्षा संपली. होय, बहुचर्चित आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं सेडा अर्थात सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो 2024 यंदा हे 24वं वर्ष बुधवार 24 जानेवारी ते मंगळवार 30 जानेवारी 2024 पर्यंत भव्य इलेक्ट्रो प्रदर्शन मरियाई चौक इंद्रधनुजवळ विष्णू मिल कंपाऊंडच्या भव्य मैदानात. Electronic telecommunication, home appliances, solar system, computer आणि बरंच काही, तेही एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर्स. दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ. दररोज दुपारी 4 ते रात्री 9:30 पर्यंत, तर रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत. आपल्या मनपसंत वस्तू खरेदीसाठी इलेक्ट्रो 2024 मध्ये अवश्य भेट द्या.